वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी.
आणि यावेळेस जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होतं याचा परिचय सर्वत्र सगळीकडे येत आहे. समोरच्यानी फक्त त्या ठिकाणी खोटं बोल आणि रेटून बोल एवढंच त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा.
बीजेपीला कटाळलेले आहेत. काँग्रेसला मतदान जास्तीत जास्त लोक करणार. मालाला भाव नाही, महागाईचं प्रमाण वाढलेलं आहे.
विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा.
खोके सरकार जे आज सत्तेमध्ये आहेत त्यांचा आज नक्कीच पाय उतारा होईल एवढी अपेक्षा आम्ही ग्राह्य धरून धरतो.
हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आज.
यावेळेस सगळ्या जनतेनं भाजपच्या कारभारला कंटाळून सगळ्या कार्यकर्त्यापेक्षा नेत्यापेक्षा जनतेनं निवडणूक हातात घेतली आणि भाजपच्या विरोधात सगळे मतदान करणार. लातूरची जागा शिवाजीराव काळगे येणार, शंभर टक्के येणार.
वर विठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आजवर, विठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
खरं तर ही रॅली विजयाची रॅली आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून या देशातील तळागाळातील गोरगरीब जनता, शेतकरी आज महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा जाती जातीमध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार म्हणतंय, इंडिया आघाडी म्हणतंय, जर आमचं सरकार सत्तेत आलं
देशाच्या नेत्या आदरणीय सोनिया गांधी, महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राचे लोकनेते माजी माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये जोरदारपणे आणि खंबीरपणे उभी असलेली आपल्याला दिसून येते.
गॅरंटी आहे
ही महाविकास आघाडी सामान्यांची आघाडी आहे. ही महाविकास आघाडी शेतकऱ्यांची आघाडी आहे. ही महाविकास आघाडी दीनदलितांची आघाडी आहे. ही महाविकास आघाडी श्रमिकांची आघाडी आहे. असा एकच महाविकासाच्या आघाडीला या दुष्काळाच्या माध्यमातून सर्व उपस्थित मान्यवरांचं या
या सर्व घटकांच्या उपस्थितीमध्ये या प्रचाराचा नारळ फोडत
ज्या काँग्रेस पक्षाचे दारोमदार शेतकरी, श्रमिक, महिला, युवा, दलित यांच्या खांद्यावर आहे, आज यांच्या हस्ते प्रचार शुभारंभाचा नारळ या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे.
भव्य अशा हाराच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत होत आहे.
शेतकरी, श्रमिक, महिला, युवा, दलित या सर्वांच्या विचाराचा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. आणि आज या सर्वांच्या हस्ते प्रचार शुभारंभाचा नारळ या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे व प्रचार शुभारंभ सभेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि त्यांनी एकदा कार्यक्रमाचा नारळ फोडला की समोरच्यांचा कार्यक्रमच झाला अशी त्यांची समजूत आहे. अशा आपण सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात आपण.
लोह्याच्या आशाताई शिंदे यांच्या शुभहस्ते हे या ठिकाणी श्रीफळ चढवलं जात आहे. अहमदपूरचे माजी आमदार श्री विनायकरावजी पाटील साहेब.
लातूर ग्रामीण आणि युवकांचं हृदयस्थान.
महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख यांच्या हस्ते या ठिकाणी भव्य प्रचाराचा या कार्यक्रमाचा नारळ या ठिकाणी फोडला जातोय. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी आपलं स्वागत आहे.
प्रचाराच्या शुभारंभाची सभा आहे का विजयाची सभा आहे असा प्रश्न आजच्या उपस्थितांना आज या ठिकाणी पडतोय. एवढी भव्य गर्दी आज या ठिकाणी असलेली दिसून येते. एक नव चैतन्य, एक उत्साह.
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
जेव्हा परिवर्तन घडायचं असतं त्यावेळेस एवढी मोठी गर्दी या ठिकाणी जमा होत असते. ही गर्दीच आज विजयाचं प्रतीक ठरते आहे.
पक्षाचा, पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
सर्वांनी सर्वांनी जोरदार टाळ्यांनी आपण सर्व बांधवांना विनंती आहे, आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये जोश, जोश, ऊर्जा. लातूर काँग्रेसचा
हो, लोकशाही आहे, सत्ता येते आणि जाते, पण सत्ता हातात आल्यानंतर आपण काय केलं हे लोक लक्षात ठेवतात, ते लोक विसरत नाहीत. सत्ता आल्यानंतर लोकांचा स्वप्न, लोकांची आशाचा निराशा करून तुम्ही टाकली, लोकांचा भ्रमनिरास झाला. सत्ता आल्यानंतर फक्त आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी त्यांनी कारभार केला. पेट्रोल म्हणले होते चाळीस होईल, झालं का हो? पेट्रोल म्हणले होते चाळीस होईल, झालं का हो? रोज रोटी दोन कोटी रोजगार देणार होते, दिले का हो? गरिबी मिटवणार होते, मिटवली का हो? शेतकऱ्याचं काय झालं? वाटोळं झालं. सांगितलं एक आणि करायचं दुसरं. हाताला मतदान का करावं? आमचे नेते राहुलजी गांधी असतील, शरदचंद्रजी पवार असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, देशातला प्रत्येक तो पक्ष जो संविधान वाचवण्यासाठी आज झटतोय, झगडतोय, तुमचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत. तुम्हाला जे संविधानाने अधिकार दिले ते अधिकार अबाधित ठेवण्यासाठी ही लढाई आहे. ही लढाई कुणाला खासदार करण्यासाठी नाहीये, ही लढाई कुणाला पंतप्रधान करण्यासाठी नाहीये, ही लढाई आहे तुमचं राज्य आणण्याची लढाई आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची लढाई आहे, तुम्हाला अधिकार मिळवून देण्याची लढाई आहे. हे लक्षात ठेवा. येत्या सात तारखेला आपल्याला मतदान का करायचं आहे? शेतकऱ्याला जीएसटी मुक्त शेती हवी आहे का नाही? मग सात तारखेला पंजासमोरचं बटन दाबा. बेरोजगाराला नोकरी हवी आहे का नाही? मग सात तारखेला पंजासमोरचं बटन दाबा. मजुराला चारशे रुपये मजुरी हवी आहे का नाही? मग सात तारखेला पंजासमोरचं बटन दाबा. तरुणांना नोकऱ्या हव्यात, आपले स्वप्न पूर्ण करायचे, या सगळ्यांसाठी आपल्याला सात तारखेला ह्याच संख्येनं, ह्याच उत्साहानं, ह्याच जल्लोषानं लातूरनी दाखवून दिलं पाहिजे की लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणार.
लोकनेते सन्माननीय बाळासाहेब थोरात यांचं आगमन इथे झालेलं आहे. थोरात साहेबांचं महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. दोन हजार बारा चौदा काळ आठवा, या काळामध्ये सोयाबीनचा भाव होता अडतीसशे ते चार हजार, कापसाचा भाव होता साधारण सहा हजार आणि डीएपी खताची बॅग होती चारशे रुपये. बरोबर आहे. दहा वर्षानंतर सोयाबीनचा भाव चारच हजार आहे, कापसाचा भाव सहाच हजार आहे आणि डीएपी खताची बॅग झाली आहे पंधराशे ते सतराशे. आता या सगळ्यांमध्ये दोन हजार बाराला एक दिंडी भाजपाकडनं निघाली. दिंडीचं नेतृत्व लातूर मधला भाजपचा नेता करत होता. नाव होतं सन्माननीय आमदार पाशा पटेल. पाशा पटेलांनी कृषी दिंडी काढली. कृषी दिंडीमध्ये डुलत डुलत फडणवीस साहेबही बोलायला लागले आणि ते असं म्हणाले की अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाहीये, हे बरोबर नाहीये अध्यक्ष महोदय, कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. पाशा पटेल पण म्हणायला लागले, अरे मी का म्हणलेलो, अरे शेतकऱ्याचं लेकरू हो मी बी, शेतकऱ्यासाठीच बोललो की काय आहे का माझ्याकडं? अरे माझ्या गाडीमध्ये मुंडे साहेब डिझेल भरते तेव्हा माझी गाडी चाललेली आहे, माझी गाडी चलत नव्हती. त्या पाशा पटेलांची तीनशे एकर जमीन झाली. त्या पाशा पटेलांचं कॉलेजचं गेट व्हाईट हाऊसला लाजवेल असं झालं. मी इथलीच आहे दादा हो, या सुशीलादेवी देशमुख कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि विलासरावजींचा नव्याण्णवचा प्रचार केलेली पोरगी आहे. तेच पाशा पटेल जे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणत होते, तेच पाशा पटेल भाजपच्या काळात कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत. पण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊनही सोयाबीन आणि कापसाचा भाव काय याच्यावर त्यांना काहीच प्रश्न पडत नाही, त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. पाशा पटेलांना फक्त आता एवढाच प्रश्न पडतोय, बांबूचं ब्रँडिंग किती करू आणि मोदीच्या मार्फत अदानी अडाणीकडून किती निधी आणू आणि किती संस्थेत भरू, ह्याच्या पलीकडे त्यांना काय सुचत नाही. साहेब तुम्हाला ना जाहिरातच करायला येत नाही, काय राव तुम्हाला जाहिरात जमत नाही? बघा बरं मोदीजींची जाहिरात कशी असते. अरे दादा हो, तुम्ही असेल मी असेल, तुमच्या सगळ्यांच्या दंडावर बघा बरं, एक धामुक्यासारखं कुणाच्या दंडावर पाच पैसे चार आण्यासारखी टिकली आहे की नाही? टिकली आहे की नाही? देवीची टिकली आहे, देवी काढली होती. अरे देवी असेल, धनुर्वात असेल, बीजी असेल, बीसीजी असेल, ट्रिपल असेल, गोवर असेल, पोलिओ असेल, नारू असेल, किती लशी दिल्या काँग्रेसनं? चौदा लशी दिल्या, चौदा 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 लसी काँग्रेसने दिल्या, पण काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही. मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली, एक, आणि एका लशीची जाहिरात. एक लस आली आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा, सर्टिफिकेट काढा. सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. अरे कशासाठी, कुठं वापरलं ते सर्टिफिकेट? पुन्हा ते सर्टिफिकेटच लागलं नाही आम्हाला. आम्ही पेट्रोल भरायला जातोय, पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय, आणि हसरा फोटो कुणाचा? मुद्दे बाबाचा. हे पट्टे. अरे माणसं सुलभ शौचालयाकडे चालली, पोटात कळ येलेली, आणि फोटो कुणाचा?
मूर्ती बाबाचा लय भारी आहे. आता फक्त स्मशानभूमीत फोटो टाकायचा राहिला, सगळीकडे फोटो झाले. किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे? राजे हो, हे नीट समजून घ्या. काँग्रेसची ही चूक नव्हती, काँग्रेसचा हा चांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही. कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात. चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का? तुम्ही मोबाईल स्क्रोल करता, नेटफ्लिक्स बघता, काय काय बघता, जाहिरात त्याच्या पुस्तकाची येते का? नाही. तूप खाण्याची जाहिरात येते का? नाही. बदाम खाण्याची जाहिरात येते का? जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात वाईट गोष्टींची होते. मोदीजी जाहिरात करताहेत कारण ते वाईट विचाराचे लोक आहेत, ते जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारे लोक आहेत, म्हणून ते जाहिरात करतात. काल बावनकुळे, सॉरी बावनकुळे वाटतं, शृंगारे साहेबांमुळे मला पण बावनकुळे सुचलं एकदम. म्हणजे काय आता काय सांगायचं त्याचं, जाऊ दे आता बोलत नाही. ते बावनकुळे साहेब म्हणाले म्हणे की मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा. मोदींना विचारायचंय. बावनकुळेजी, मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे, कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं. कारण आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं, सुधीर मुनगंटीवारांना संपवलं, विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले, अशी शेलार संपत चाललेले आहेत. पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत, पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. ते बावनकुळे फडणवीसांची मर्जी संपादन करण्यासाठी काल इथे लातूरमध्ये येऊन म्हणतात की विकास काय केला मोदींना विचारा. मोदींना विचारायचं लांब राहिला, मोदींना विचारायचं लांब राहिलं. बावनकुळेजी, तुमच्या शेजारी बसलेल्या शृंगारेंना विचारायचं होतं की पाच वर्षात लातूरमध्ये काय विकास केला ते काय केलं लातूरमध्ये? लातूरमध्ये जी एमआयडीसी दिसते ती दिवंगत लोकनेते विलासरावजी साहेबांमुळे आली. लातूरमध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट आले ते विलासरावजींच्या काळात आले. लातूरमधल्या जागांचे भाव वाढले ते विलासरावजींच्या काळात वाढले. लातूरमधली लहान लहान लेकरं, लातूरमधली मुलं माणसं कोंबड्यानं बांग दिल्यावर उठत नाही, दूधवाल्याची हाक ऐकून उठत नाहीत, पेपरवाल्याची आरोळी ऐकून उठत नाहीत. लातूरमधली लहान लहान लेकरं ट्युशन आणि क्लासेसच्या सायकलच्या घंटीचा आवाज ऐकून उठतात. हे लातूरला एज्युकेशन हब बनवलं ते विलासरावजींनी बनवलं. लातूरमधल्या वेगवेगळे जे युनिट होते, अगदी पॉलिटेक्निकचं युनिट असेल, ॲग्रिकल्चरलचं युनिट असेल, हे सगळे युनिट विलासरावजींच्या काळात आले. शृंगारे तुमच्या काळात.
काय आलं, काय आलं शृंगारेजी तुमच्या काळात? फार फार तर कॉन्ट्रॅक्टरला कुठं दहा पर्सेंट कुठं बारा पर्सेंट कमिशन कसं मिळवायचं हे तुमच्या काळात आलं असेल. सगळा कमिशनचा खेळ आहे दादा हो. या सगळ्यांमध्ये घोळ काय होतोय बघा. ही निवडणूक का महत्वाची एवढाच मुद्दा स्पष्ट करायचा आहे. जर लातूरमध्ये एवढं एज्युकेशनल हब आहे, एवढी लेकरं आमची शिकतात, पाच वर्षापूर्वी जाहिरात करताना मोदीजींनी आणि त्यांच्या भक्तुल्यांनी, ते सगळे भक्तुल्ले जे पंधरा पैशाच्या हिशोबाने मेसेज करतात, त्यांनी जाहिरात केली होती, भाई और बहनों मैं आपको विश्वास दिलाता हूं, जब हमारी पार्टी सत्ता में आएगी हर साल दो करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कहाँ है रोजगार? नोकऱ्या कुठे आहेत आमच्या? अरे आमचे नोकऱ्या नाहीत, आमचे उद्योगधंदे नाहीत. स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचा नुसतंच गाजर दाखवलं, पण आता आम्ही स्टार्टअप इंडियासाठी लोन मागायचं म्हणलं तर बँक म्हणते तारण दाखवा. अरे आमच्याकडे जर तारण द्यायला असतं तर बँकेला लोणी लावायला कशाला आलो असतो आम्ही? आम्ही बँकेला लोणी लावतोय कारण आमच्याकडे तारण द्यायला नाही ना काही. कोरडवाहू एरिया आहे आमचा.
करतात, पण ते पाचशे रुपये घेण्यासाठी यायला दोनशे रुपये खर्च, तिथं चहा पाण्याला शंभर रुपये खर्च आणि पुन्हा गावाकडे जायला दोनशे रुपये खर्च. ते पाचशे रुपये काही उपयोगाचे नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक चाललेली आहे, पिळवणूक चाललेली आहे. ही आपल्याला थांबवायची आहे. महायुतीच्या सरकारनं आरक्षणाचं राजकारण केलं, प्रत्येक समाजाला आरक्षणाचं गाजर दाखवलं. मराठा समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, ओबीसी समाज, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण महायुतीने केलं. आणि आज जो महाराष्ट्रामध्ये बंधुभाव होता तो कुठेतरी संपुष्टात आलाय की काय असं चित्र या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं आहे. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे, हा महाराष्ट्र वसंतराव नायकांचा आहे, हा महाराष्ट्र वसंतदादा पाटलांचा आहे, हा महाराष्ट्र ए आर अंतुलेंचा आहे, हा महाराष्ट्र सुधाकरराव नायकांचा आहे, हा महाराष्ट्र शरद पवारांचा आहे, हा महाराष्ट्र विलासराव देशमुख साहेबांचा आहे.
हा महाराष्ट्र उद्धव ठाकरेंचा आहे. हे मुख्यमंत्री राहिले या महाराष्ट्रात. त्यांच्या राजवटीमध्ये कधीही समाजा समाजामध्ये तेढ उभं राहिलं नाही. मग महायुतीच्या सरकारमध्येच का होतं? याची उत्तरं कोण देणार आहे? याचा जाब सत्ताधाऱ्यांना विचारावा लागेल. राहुल गांधींनी जातीय जनगणना लोकसभेमध्ये हा मुद्दा मांडला. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत ते हा मुद्दा मांडतायत. महाराष्ट्रामध्ये भंडारा गोंदिया इथे त्यांनी हा मुद्दा मांडला आणि सामान्य माणसं यांना हा मुद्दा पटतोय. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. जातीनिहाय जनगणना कधी काळी झाली होती? भारताला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि पुन्हा ती वेळ आलेली आहे की या भारत देशाच्या जातींची जनगणना करण्याचा एक नवा विचार राहुल गांधी यांनी आपल्यापुढे मांडलेला आहे. आणि या समाजामध्ये जे तेढ निर्माण झालेलं आहे त्याचं हेच एक उत्तर आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. महायुती सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये जे चाललंय, आज लातूरमध्ये महाविकास आघाडीचं वादळ आलंय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये राह भले हो लंबी, ये राह भले दूभर हो, इस राह पे चलते चलते हमको गाते जाना है. जो भारत को माने वो साथ हमारे आए, आके चेहरे पे मुस्कान जगाने आए. सब अंधेरे धुल जाएंगे जब पाएंगे न्याय, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय. सब अंधेरे धुल जाएंगे जब पाएंगे न्याय, तीन रंग लहराएंगे जब पाएंगे न्याय.